हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर प्रतिभा जाधव. मी आहे आता केरळमध्ये आणि केरळच्या इडुक्की या जिल्ह्यात, डिस्ट्रिक्टमध्ये मी आहे, जिथे वेलचीचं, इलायचीचं सगळ्यात मोठं पीक घेतलं जातं. सगळ्यात मोठं म्हणजे इथेच पीक घेतलं जातं खरं तर भारतात. या इडुक्की नावाच्या जिल्ह्यामध्ये जो हाय रेंज आहे, हिली एरिया आहे आणि तिथे जे वातावरण आणि सॉइल, मृदा आहे, जमीन आहे, ती वेल वेलचीच्या उत्पादनास अत्यंत पोषक आहे. आणि त्यामुळे हे मी जिथे उभी आहे तिथे सगळीकडे तुम्हाला वेलचीची झाडं दिसतील. ही आहे वेलची. आता तुम्ही म्हणाल ही अशी का, तर ही पुरेशी मोठी झाली का, तिची वाढ झाली की ही इथून खुडणार आणि मशीनमध्ये वाळवणार. ही तुम्ही बघू शकाल इथे ही वेलची आहे अजून. हा, हे त्यातले हे हे दाणे वेलचीचे. हम्म. आणि मग ही पुरेशी आता ही वाढ झालेली आहे याची, आणि मग ही सगळी वेलची खुडणार एका वेळी एका. आह, सुंदर वास येतोय <laughs> आणि हाताला पण हा घमघमाट लागलाय सुंदर. आम्ही मुन्नार पासून इडुक्की पर्यंत आलो आता इथे, तर दुतर्फा ही आम्हाला वेलचीची झाडं पिकं दिसली आणि पूर्ण वाट गंधाळलेली होती अत्यंत सुंदर पद्धतीने. आहा, खूप छान वाटला तो प्रवास. आणि हे बघा, याची अशी मोठी मोठी पानं असतात हळदीसारखी, इथे दिसतील तुम्हाला. आणि जवळजवळ आठ फुटापर्यंत हे झाड वाढतं आणि एका झाडापासून एका वेळी शंभर वेलची मिळू शकतात. आणि या वेलचीचं जे काही उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात ह्या भागात होतं आणि शेतकरी, फार्मर तेच व्यापारी आहेत ह्या वेलचीसाठी. आणि आम्हाला आमच्या ड्रायव्हरकडून किंवा इथल्या लोकल माणसांकडून, स्थानिकांकडून जी माहिती मिळाली त्यात ते असं सांगतात की ही माणसं गर्भश्रीमंत आहेत, कारण ही सगळी एक्सपोर्ट केली जाते, बऱ्यापैकी एक्सपोर्ट केली जाते भारतभर आणि जगातही, अब्रॉड सुद्धा. तर तीन हजार रुपये के जी, यापेक्षाही जास्त, चांगल्या प्रतीची असेल तर यापेक्षाही जास्त भाव त्याला असतो. आणि ह्या सगळ्या मंडळींची आम्ही येताना पाहिलं दुतर्फा, तर खूप मोठी मोठी अलिशान असे बंगलोज आहेत, बंगले आहेत आणि त्यांच्या अंगणात सुद्धा वेलचीच लावलेली आहे. म्हणजे ही वेलची कुठेही उगवते याच भागात, फक्त केरळच्या ह्या एवढ्याच भागात. डिस्ट्रिक्ट जो आहे हा जिल्हा इडुक्की, तो बऱ्यापैकी मोठा आहे. तर अशा पद्धतीने आपण बघतोय <laughs> ही पिकं, ही शेती, वेलचीची शेती. आपण महाराष्ट्रात ऊसाची, कापसाची, गहू, ज्वारी, बाजरी सगळं दाखव पाहिलं असेल, परंतु आता मी तुम्हाला वेलचीची शेती दाखवते. आणि ही अशी टप्प्याटप्प्याने केली जाते, याची खूप निगा राखली जा राखावी लागते, तण वगैरे काढावी लागतात. आम्ही टी प्लांटेशन पण पाहिलं मुन्नारमध्ये, तर तिथे त्याची काही फार निगा राखावी लागत नाही.
परंतु वेलचीच्या पिकांची, झाडांची फार काळजी घ्यावी लागते. तर ही तुम्ही घनदाट आणि हो, ही जे काही पिकं आहेत ती घनदाट वाढतात, म्हणजे त्याचा पसारा खूप असतो. आता हे एकच रोप बघा, झाड बघा, सॉरी <laughs> रोपाचं झाड झालंय आणि किती मोठा विस्तीर्ण असा व्याप्ती आहे त्याची. किंवा हे बघा, हे बघा, हे दुरून तुम्हाला बघता येईल इथून की हे एवढं मोठं एकच आहे आणि त्याचा पसारा बघा, ही व्याप्ती. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मध्ये खूप वेलची आलेली आहे. त्यानंतर त्यानंतर इकडे आपण वेलचीच्या शेताकडे जाऊया. इकडे पूर्ण वेलचीचं शेत आहे. म्हणजे खरं तर हा सगळा जंगल एरियाच वाटावा एवढं दाट ते वाढतं. वरती तुम्ही बघाल तर ही झाडं आहेत आणि या झाडांच्या मध्येही म्हणजे फार उंच उंच झाडं आहेत, पंचवीस तीस चाळीस पन्नास फुटांची, आणि त्याच्या खाली आठ आठ फुटांची, आठ सात नऊ फुटांची ही वेलचीची झाडं रोपं तुम्हाला दिसतील. तर एकंदर केरळ ट्रिपमध्ये खरंच भारत किती विविधतेने नटलेला आहे आणि ह्या केरळा टूर ट्रिपमध्ये आम्हाला हे वैविध्य जाणवत आहे. आह, सुंदर <laughs> सुगंध वेलचीचा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.